राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे विधिमंडळातील सहकारी अण्णा बनसोडे साहेब यांची आज निवड झालेली आहे. आपल्या सर्वांच्या त्यांना शुभेच्छा आहेत, सदिच्छा आहेत. त्यांनी नुकतीच ही जबाबदारी पण स्वीकारलेली आहे आणि या सभागृहाचं उपाध्यक्ष झाल्याबद्दल मी अण्णा बनसोडेंचं <clears throat> सर्वात पहिल्यांदा मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांची बिनविरोध निवड होण्याच्यासाठी सन्माननीय भास्करराव जाधव, सन्माननीय जयंतराव पाटील, सन्माननीय विजय वडेट्टीवार, सन्माननीय नाना पटोले साहेब आणि संपूर्ण विरोधी पक्षाच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी अतिशय सहकार्याची भूमिका घेतली ती बिनविरोध होण्याच्या करता, त्याबद्दल विरोधी पक्षाचं आणि ह्या सर्व नेते मंडळींचं पण मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. अध्यक्ष महोदय, सुरुवातीला बोलत असताना सभागृहाचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी साधारण काही गोष्टी त्यांच्या भाषणामध्ये इथं उल्लेख केला, परंतु या उपाध्यक्षपदाची निवड होत असताना मला सभागृहाच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची की 1 मे 1960ला MAHARASHTRA राज्याची निर्मिती झाल्यानंतर खऱ्या अर्थाने कोण कोण जर उपाध्यक्ष झालं तर त्याच्यात दीनदयाळ गुप्ता हे 60 ते 62 होते, कृष्णराव गिरमे साहेब 62 ते 67 होते, पुन्हा गिरमे साहेब 67 ते 72 होते, रामकृष्ण बेत हे 72 ते 76 होते, सय्यद फारुख पाशा हे त्या ठिकाणी 76 ते 77 होते, शिवराज पाटील साहेब हे 77-78 मध्ये होते, गजाननराव गरुड हे 78-79 ला होते, सूर्यकांतजी डोंगरे 79 ते 80 ला होते, शंकरराव जगताप साहेब 80 ते 85 होते, कमलकिशोर कदम 85 ते 86 होते, डॉक्टर पदमसिंह पाटील साहेब 86 ते 88 होते, बबनराव ढाकणे 88 ते 89 होते, अण्णा जोशी 90 ते 91 होते, मोरेश्वर टेंभुर्णे साहेब 91 ते 95 होते, शरद तसरे साहेब 95 ते 99, प्रमोद शेंडे साहेबांना मात्र सर्वात जास्त काळ मिळाला, 10 वर्ष मिळाली, ते साधारण 99 ते 2009 अशा पद्धतीनं 2 टर्म त्यांनी केल्या. मधुकरराव चव्हाण साहेब 2009 ते 10 होते, पुरके साहेब 10 ते 14 होते आणि 18 ते 19 विजय औटी होते, नरहरी झिरवाळ साहेब 20 ते 24 होते. आणि आता अण्णा बनसोडे साहेबांची कारकीर्द त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी आणि या सगळ्यांनीच हे कौतुक करत असताना आम्ही सगळ्यांनी त्यांना उपाध्यक्षाच्या आसनापर्यंत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षाचे सन्माननीय सदस्य यांनी सन्मानपूर्वक त्यांच्या आसनावर बसवलेलं आहे आणि सर्वपक्षीय सदस्यांची निवड झालेल्या पीठासीन अधिकाऱ्यांना त्यांच्या आसनापर्यंत सन्मानानं घेऊन जाण्याची जी प्रथा आहे, विधिमंडळाची गौरवशाली एक इतिहास आहे, परंपरा आहे, ही एक चांगली प्रथा आहे आणि त्याचं कारणही तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा सभागृहाच्या अध्यक्षपदी किंवा उपाध्यक्षपदी सदस्य म्हणून निवडून येतात आणि त्यानंतर ते सदस्य कुठल्या एका पक्षाचे किंवा युतीचे किंवा आघाडीचे राहत नाहीत, अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा पीठासीन अधिकारी म्हणून ते संपूर्ण सभागृहाचे 288 आमदारांचे होतात. सभागृहातील प्रत्येक सदस्याचं हक्काचं रक्षण करणं आणि सर्वांचा सन्मान मान त्या ठिकाणी त्यांना समान न्याय देणं, त्याचबरोबर समान संधी मिळेल, सभागृहाचं कामकाज निष्पक्षपणे पद्धतीनं होईल, सभागृहातील कामकाजाचा दर्जा सुधारून सभागृहाची उंची कशी वाढेल हे निश्चित करण्याची जबाबदारी ही पीठासीन अधिकाऱ्यांची असते. नव्याने निवडून आलेले सभागृहाचे उपाध्यक्ष म्हणून सन्माननीय अण्णा बनसोडेजी हे देखील हीच जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडतील. सन्माननीय अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेबांना कामकाज चालवण्यासाठी अण्णांच्याकडून चांगली मदत होईल, सहकार्य होईल, याबद्दल पण मी खात्री बाळगतो. सन्माननीय अण्णा बनसोडे आणि मी अनेक वर्ष अध्यक्ष महोदय एकत्र काम केलेलं आहे. मला माहिती आहे, त्यांचा स्वभाव माहिती आहे. सभागृहात उपाध्यक्ष म्हणून काम करताना सत्ताधारी किंवा विरोधी पक्ष असा भेदभाव न करता निश्चितपणे ते सगळ्यांना न्याय देण्याचा, समान न्याय देण्याचं काम करतील. समान संधी देण्याचं काम तर ते करतीलच करतील, परंतु एकंदरीतच इथून पुढच्या काळामध्ये काम करत असताना या सभागृहाची जी काही परंपरा आहे ती गौरवशाली परंपरा पण ते जपण्याचं काम करतील. एकंदरीत मतदारसंघाच्या सुखदुःखामध्ये सन्माननीय सदस्यांच्या ते समरस होतील. आपल्या मतदारसंघाच्या पलीकडे जाऊन विचार करणारे अध्यक्ष महोदय अनेक सदस्य असतात. आपल्या मतदारसंघाच्या बरोबरीनं संपूर्ण राज्याचा विकास झाला पाहिजे, त्यात आपलं योगदान असलं पाहिजे या भावनेनं अनेक सदस्य सभागृहामध्ये ह्या ठिकाणी येत असतात. अण्णा अशाच सदस्यांच्या पैकी एक आहे, ते कौतुकास्पद आहे. त्यांच्याबद्दल अधिक सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष महोदय, खरं तर देवेंद्रजींनी, मुख्यमंत्री महोदयांनी बरंच सांगितलं, पिंपरी चिंचवडच्या विकासात मला सुरुवातीपासून साथ देणारे काही आता हयात नाही आहेत. माजी आमचे आमदार लक्ष्मण जगताप असतील, खूप जणांची मला नावं घेता येतील, कारण माझी राजकीय जीवनाची सुरुवात 91 साली खासदार पदावर झाली. खासदार म्हणून मी निवडून आलो तेव्हा पिंपरी चिंचवड शहर हे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होतं त्या काळामध्ये, आणि त्याच्यामुळं तिथं अनेक कार्यकर्त्यांना पुढं आणण्याचं काम, घडवण्याचं काम, त्यांना संधी देण्याचं काम, त्यांना स्टँडिंग कमिटी चेअरमन, आमदार, त्यांना महापौर, उपमहापौर, PCMT chairman, वेगवेगळ्या कमिट्यांचं चेअरमन, बांधकाम खात्याचं चेअरमन, अशा खूप समित्यांमध्ये काम करण्याची संधी मी तिथं अनेक लोकांना दिली. त्याच्यापैकीच एक अण्णा बनसोडे हे देखील आहेत. अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने मी तिथं काम करत असताना ते कॉस्मोपॉलिटन शहर आहे, मिनी भारत म्हणून पिंपरी चिंचवडकडे बघितलं जातं. आणि मग गरीब असेल, दुर्बल असेल, वंचित असेल, उपेक्षित असेल, या घटक बांधवांना देखील तिथं मोठ्या प्रमाणावर ह्या वर्ग राहतो. कितीतरी जण अध्यक्ष महोदय तिथं राज्याच्या वेगवेगळ्या भागात येऊन त्या पिंपरी चिंचवडमध्ये राहिलेले आहेत. आज अण्णा बनसोडे देखील मूळ सोलापूर जिल्ह्यातले मोहोळ तालुक्यातले आहेत. मग काही कामाच्या नोकरीच्या निमित्तानं अनेक जण, विशेषतः माझ्या मराठवाड्यातले पण खूप जण तिथं राहतात, आमच्या कोकणातले राहतात, माझ्या पश्चिम MAHARASHTRAतले राहतात. अशा पद्धतीनं हे शहर हे कष्टकऱ्यांचं, कामगारांचं शहर म्हणून डेव्हलप झालेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, एकंदरीतच या झोपडपट्टीवासियांचा प्रतिनिधी म्हणून महानगरपालिकेमध्ये आणि आता विधानसभेमध्ये आवाज उठवण्याचं काम हे आता अण्णा बनसोडेंनी याच्या पाठीमागच्या काळामध्ये केलेलं आहे. त्यांच्या मतदारसंघात गेला आपण तर बहुतांशी घरावर आणि प्रत्येक झोपडीच्या दारावर त्यांच्या नावाचं स्टिकर चिटकवलेलं आहे. ही त्यांच्या कामाची आणि त्यांच्या लोकप्रियतेची अध्यक्ष महोदय तिथं पावती आहे. आजच्या या अभिनंदनाच्या चर्चेच्या निमित्तानं मला सभागृहाच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची आहे. अण्णांच्या आधी सन्माननीय नरहरी झिरवाळ साहेब 14 मार्च 2020 ते 26 मार्च 2024 पर्यंत विधानसभेचे उपाध्यक्ष होते. प्रभारी अध्यक्ष म्हणून देखील सन्माननीय नाना पटोले साहेबांनी राजीनामा दिल्यानंतर झिरवाळ साहेबांनी जबाबदारी स्वीकारली, सांभाळली. झिरवाळ साहेबांनी पण राजकारणात येण्याआधी किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही, परंतु रोजगार हमीच्या कामावर आणि इमारतीच्या बांधकामावर काम करणारा मजूर म्हणून हे नरहरी झिरवाळ साहेबांनी काम केलेले. मजूर म्हणून आदिवासी समाजातला एक गरीब कुटुंबातली व्यक्ती, कधी काळी बांधकाम मजूर झालेले झिरवाळ साहेब आता पुन्हा आमदार झालेले आहेत, मागच्या टर्मला उपाध्यक्ष झालेले आहेत. आज राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे ते मंत्री आहेत. अध्यक्ष महोदय, हे फक्त आपलं संविधानच करू शकतं. ही भारताची, MAHARASHTRA ची, भारताची लोकशाहीच हे फक्त करू शकते. मला दुसरं एक उदाहरण सभागृहाला द्यायचं आहे. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेले सन्माननीय गुलाबराव पाटील इथं बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आज ते राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, आज ते पाणी पुरवठा खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे. परंतु कधी काळी जसं अण्णा बनसोडे यांनी पानाची टपरी सांभाळली आणि तिथं काम केलं, तसं ह्या सत्करांनी पण पानाच्या टपरीवर काम केलंय. टपरीवर काम करणारा एक कार्यकर्ता आज या विधिमंडळाचा सदस्य होतो आणि दुसऱ्यांदा कॅबिनेट मंत्री त्या ठिकाणी होतो. आणि ही गोष्ट खरोखरीच अतिशय कौतुकास्पद आहे, हे पण आपल्याला सगळ्यांना मान्यच करावं लागेल. आमच्या सन्माननीय अण्णा बनसोडे साहेबांनी देखील प्रवास काहीसा तसाच राहिलेला आहे. अतिशय सामान्य कुटुंबात जन्माला आलेला आणि MAHARASHTRA च्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदापर्यंत पोहोचलेला, राजकीय क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांची प्रेरणा देणारा, कुठल्याही राजकीय पार्श्वभूमी त्याला नाहीये. इथं अनेक जणांना आम्हाला राजकीय पार्श्वभूमी आहे, परंतु असे अनेक सदस्य आहेत की त्यांना राजकीय पार्श्वभूमी नाही. स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या परिश्रमाने ते इथपर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अध्यक्ष महोदय, राजकारणात सार्वजनिक जीवनात येण्याआधी अण्णांची चिंचवड इथं जे छोटं टपरीचं पानाची टपरी होती तिथून त्यांनी सार्वजनिक जीवनाला सुरुवात केली आणि आज त्या टपरीचं रूपांतर त्यांनी जनसंपर्क कार्यालयामध्ये केलेलं आहे. कधी काळी कुटुंबाचं पोट भरण्याच्या करता जो मोठा वर्ग मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये अशा शहरी भागामध्ये जातो, ह्याच्यातनं हे कुटुंब तिथं आलेलं होतं. आणि माझा एक सहकारी त्याच्या मेहनतीच्या कष्टाच्या बळावर, पिंपरी चिंचवडकरांच्या पाठिंब्यावर आज MAHARASHTRA च्या विधानसभेच्या उपाध्यक्षपर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सर्वात जास्त आनंद आहे आणि मनापासून मला समाधान पण आहे. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये मला दुसरं एक उदाहरण द्यायचं आहे. जोगेश्वरीचे आमदार सन्माननीय अनंत बाळा नर यांची देखील जोगेश्वरीमध्ये पानाची टपरी होती. राज्याचे माजी विद्यमान मंत्री आणि विद्यमान आत्ताचे खासदार आमचे रवींद्र वायकर साहेब हे देखील जोगेश्वरीमध्ये मेडिकल स्टोअर त्या ठिकाणी चालवायचे आणि सामान्य घरातील ही साध्या साध्या घरातली सगळी सन्माननीय सदस्य आज विधानसभा सदस्य, विधानसभा उपाध्यक्ष, लोकसभा सदस्य, राज्य सरकारमध्ये मंत्री ह्या वेगवेगळ्या पद्धतीनं पोहोचलेली आहेत. ही आपल्या लोकशाहीची अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने ताकद आहे. काल आपण भारतीय संविधानावर चर्चा केलेली आहे, आज पण चर्चेचा शेवटचा दिवस आहे आणि हे संविधानाची काय ताकद आहे याचं महत्त्व सांगण्याची ही उदाहरणं खरं तर निश्चितपणे पुरेशी आहेत असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. अध्यक्ष महोदय, माझा जसा राजकीय प्रवास हा बारामतीतनं सुरू झाला, माझी राजकीय सामाजिक जडणघडण, तसं माझं पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील मला मोठं पाठबळ त्या ठिकाणी मिळालं आणि या शहराच्या विकासासाठी मी काय केलं हे अनेकांना माहिती आहे. या शहरांनी पण मला तितकंच भरभरून प्रेम दिलं आणि ताकद दिली. तरी पिंपरी चिंचवडला आजवर जसं मुख्यमंत्री म्हणले तसं मी कॅबिनेट मंत्रीपद देऊ शकलो नाही, याची खंत निश्चितपणे माझ्या मनामध्ये आहे. मात्र शहराला आज कॅबिनेट दर्जाचं उपाध्यक्षपद मिळालंय, याचा माझ्यासह अनेक पिंपरी चिंचवडकरांना एक अभिमान वाटेल. भविष्यात पण मी सांगू इच्छितो की पिंपरी चिंचवडला पूर्ण कॅबिनेट मंत्रीपद कसं मिळेल याबद्दल आम्ही निश्चितपणे प्रयत्न त्या ठिकाणी करू. ही पण बाब अध्यक्ष महोदय मी सांगेन. बऱ्याच जणांना माहिती नाही अध्यक्ष महोदय, परंतु राजकीय सामाजिक जीवनात काम करत असताना अनेकांच्यावर अनेक प्रकारची संकटं येत असतात, परिस्थिती प्रतिकूल बनत असते. चांगलं काम करून देखील काही वेळेला पराभव पत्करावा लागतो, परंतु अशा वेळेस पराभवानं खचून जायचं नसतं, हिंमत हरायची नसते आणि न खचता पुन्हा एकदा उभं राहायचं असतं, लढायचं असतं. तुम्ही लढत असाल तर लोक तुमच्या पाठीमागे येतात आणि तुम्हाला निवडून देतात. मला आठवत आहे की 2024ला तसं बघितलं तर आम्हाला महायुतीला 17 जागा मिळाल्या, 31 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या खासदारकीच्या वेळेस. मुख्यमंत्री एकनाथराव होते, मी आणि देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होतो, परंतु एकनाथराव आणि आम्ही दोघंही बसलो तिघही, आणि एकनाथरावांनी सांगितलं ठीक आहे, आता लोकसभा झाली आहे, आपण आता पुन्हा कामाला जोमाने लागूया, चांगल्या चांगल्या योजना या राज्याच्या करता त्या ठिकाणी देऊया. आणि तशा पद्धतीनं आम्ही एकजुटीनं कामाला लागलो आणि कामाला लागल्यानंतर काय चित्र MAHARASHTRAतल्या जनतेने दिलं हे आपण सगळ्यांनी सभागृहामध्ये पाहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये आपला कामाचा माणूस ही टॅगलाईन घेऊन अण्णांनी कामाला सुरुवात केली. त्यांचा प्रचार असतो आपला कामाचा माणूस, ते घरोघरी पोचलेले आहेत. त्यांनी आपला कामाचा माणूस टॅगलाईन इतकी घरोघरी पोचवली की 2014 मध्ये ते माझ्या माहितीप्रमाणे 2000 मतांनी पराभूत झाले. गौतम चाबुकस्वार आमचाच एक सहकारी, त्यांनी त्याला पराभूत केलं आणि 2019ला अण्णा मात्र 17,000 मतांनी निवडून आले. अध्यक्ष महोदय, त्याचाही एक किस्सा मला आठवतोय, मला तो सांगावासा वाटतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या सुरुवातीला पक्षाने अण्णाला उमेदवारी नाकारली. त्या शिलवंत का कुणाला तरी उमेदवार, सुलक्षणा शिलवंत, त्यांना उमेदवारी दिली. मी गप्प बसलो. प्रांताध्यक्ष जयंतराव होते, जयंतराव म्हणलं अण्णाला कशाला कापलं, त्याला द्या राव. ते म्हणले दादा सगळेच काही माझ्या संमतीनं होत नाही. बरं म्हणलं, हरकत नाही. त्याच्यानंतर AB form, माझा मतदारसंघ मोठा असल्यामुळं जिल्हा, मी पक्षाचा एक कार्यकर्ता होतो, परंतु जयंतरावांनी मला एबी फॉर्म 1-2 जास्त दिले. अध्यक्ष महोदय, मी रात्री 12ला निघालो. अण्णाला एक्सप्रेस हायवे संपतो ना तिथं 2 वाजता बोलवलं आणि त्याला म्हणलं हे ओके हा एबी फॉर्म, आणि उद्या 11ला पहिला जा आणि एबी फॉर्म भरून राष्ट्रवादीचं तिकीट म्हणून तू भरून टाक. अण्णा म्हणलं असं, अहो ते जाहीर तर शिलवंतला झालं, तुला काय करायचं बाकीचा, तो फॉर्म भर. फॉर्म भरायला लावला, तो 2 वाजता का 2:30 वाजता माझी वाट बघत होता तिथं. मी गुपचूप त्याच्याकडे फॉर्म दिला. जयंतरावला म्हणलं, जयंतराव जरा वेगळं केलंय, फक्त तुमची संमती द्या. काय केलं असेल तर ते आहे संमती, पण माझं नाव सांगू नका. बरं नाही म्हणलं सांगत. त्याच्यामध्ये त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय त्याला उमेदवारी दिली. ती सुलक्षणा गेली 11:15ला. ते म्हणले राष्ट्रवादीचा फॉर्म आला, तुझा कसा राष्ट्रवादीचा फॉर्म? तिचा फॉर्म नाही काही नाही. आणि अण्णा त्या निवडणुकीत 17,000 मतांनी त्या ठिकाणी निवडून आला. आणि अध्यक्ष महोदय, मला सभागृहाला सांगायचं, विशेषतः राष्ट्रवादीच्यांना, तुमच्या मागच्या बसले त्यांना, की त्यावेळेस अण्णांनी माझं ऐकलं, राष्ट्रवादीचा एबी फॉर्म भरला म्हणून त्या ठिकाणी बरं झालं. त्यावेळेस आमदार आज विधानसभेचा अध्यक्ष तो होतोय. राजकारणात माझं ऐकलं तर कुणाचं किती भलं होतं ते बघा. ते आता बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल. सन्माननीय विश्वजीत, सन्माननीय अमितजी, आपण नेहमी चर्चा करतो, यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु अण्णाबद्दल सांगायच्या अनेक गोष्टी आहेत. अध्यक्ष महोदय, वेळ पण झालेला आहे, परंतु एक गोष्ट मी आज जरूर सभागृहाला सांगेन. करोनाचा काळ होता, आम्ही सगळेजण काम करत होतो आणि करोनाच्या काळामध्ये आमदारांना आम्ही आवाहन केलेलं होतं की तुम्ही पण करोनाची लस ही लवकर काही पुढे आलेली नव्हती आणि नागरिकांना लस तर द्यायची होती. आणि त्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेतनं, म्हणजे त्याचा आमदार स्थानिक विकास निधीतनं अण्णांनी त्यावेळेस 25 लाख रुपये हे ताबडतोब दिले आणि कलेक्टरला सांगितलं पहिली 25 लाख रुपये घ्या माझे आणि माझ्या झोपडपट्टीमध्ये लसीकरणाचं काम त्या ठिकाणी सुरू करा. आणि मी त्यावेळेस नियोजन खात्याचा मंत्री होतो, मी पण विशेष बाब म्हणून त्याला मान्यता दिली. इव्हन आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये पण YCM रुग्णालयामध्ये CT scan बसवण्याच्या करता आमदार निधीतनं त्यांनी 1.25 कोटी रुपये त्या ठिकाणी CT स्कॅनला दिलेले होते. लोकप्रतिनिधींनी ही गोष्ट लक्षात ठेवा की अशा काही गोष्टी असतात की आपल्याला मिळालेला निधी कशा पद्धतीनं तो सत्कारणी लावता येईल. सभागृहातल्या अनेक सदस्यांना अण्णांच्या बद्दल बोलायचं आहे जी मला जाणीव आहे, त्यांना शुभेच्छा द्यायच्या, त्यामुळे मी अधिक न बोलता माझ्या प्रत्येक पिंपरी चिंचवडवासियांना आनंद देणारा आजचा हा पदग्रहण सोहळा आहे.
पिंपरी चिंचवड शहराचं आमदार, कर्तव्य दक्ष लोकप्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, माझे सहकारी सन्माननीय अण्णा बनसोडे यांनी MAHARASHTRAच्या विधानसभेमध्ये उपाध्यक्षपदाची सूत्र आज स्वीकारलेली आहेत. मी त्यांच्या ह्या नवीन इनिंगला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या अभिनंदनाच्या ठरावाच्या करता चर्चेची संधी आपण दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदय आपले पण आभार मानतो. परंतु अध्यक्ष महोदय, मला आपल्यामार्फत उपाध्यक्षांना सांगायचं, इथं सभागृह ज्यावेळेस सुरू होतं त्याच्या आधी 5-10 मिनिटं येऊन थांबावं लागतं आणि सभागृह संपेपर्यंत थांबावं लागतं. आता काही बदल आपल्याला करावे लागतील थोडं बहुत. आता जशी जबाबदारी वाढती त्या जबाबदारीचा आपण मान सन्मान निश्चितपणे ठेवाल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. पण मी पुन्हा एकदा नवनिर्वाचित उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेबांचं अभिनंदन करतो, त्यांच्या कुटुंबियांचं, त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांना विधानसभेमध्ये पाठवणाऱ्या तमाम तिथल्या मतदार बंधू भगिनींचं आणि माझ्या समस्त पिंपरी चिंचवडकरांचं देखील मी अभिनंदन करतो. तसंच पुन्हा एकदा विरोधी पक्षाच्या पण सन्माननीय सर्व सदस्यांना धन्यवाद देतो की ही निवडणूक बिनविरोध होण्याच्या करता त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.